नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? मस्त ना? तर अजून एक या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर काय होतं आहे ना, आवाज कमी येतो आहे त्याच्यामुळे. तर म्हणजे अशी एक कमेंट आली होती एका व्हिडिओमध्ये की ताई तुमचा आवाज खूपच कमी येतो, काय झालं ना काय माहिती, पण आवाजच कमी येतो मोबाईलमधून, त्याच्यामुळे. तर इथं स्वयंपाक करते मी. तर आज ना थोडासा उशीर म्हणजे उशिरा स्वयंपाक करते मी. तर बारा वाजता सकाळी नाश्ता वगैरे केला. आज ना फोर्थ सॅटरडे असल्यामुळे swarajला सुट्टी असते, त्याच्यामुळं निवांत चाललं आहे. कारण कसं ना, त्याची स्कूल असले की मग त्याच्या डब्याबरोबर त्याला चपाती भाजीचा डब्बा द्यावा लागतो, मग त्याच्याबरोबर माझा पण स्वयंपाक होऊन जातो पटकन. आणि त्याला सुट्टी असली की मग त्याला कुठं तर थोडंसं म्हणलं निवांत करा असं नाही का, माणूस म्हणतो चला आज काही तेवढी घाई नाही, असं नाही तसं नाही. मग माझं पण तसंच झालं, आज निवांत चालू होतं, सकाळचा नाश्ता वगैरे झाला. तर इथं स्वयंपाकामध्ये ना मी म्हणजे कोबीची भाजी बनवली, स आपली ही पानकोबी असतो ना तो, त्या कोबीची भाजी बनवली आणि दही होतं ते रवीनं त्याचं ताक केलं दह्याचं आणि बाहेरच ठेवलं. म्हणलं थोडंसं नॉर्मल टेम्परेचरवर येणार, कारण थंड वातावरण आहे त्याच्यामुळे जास्त थंड पण असं प्यावं वाटत नाही. नंतर आता चपात्याचं पीठ मळून घेते मी. जसं काही नाश्त्याला ना पोहे केले होते, त्याच्यामुळे नाश्ता चहा पाणी झालं निवांत, सगळी कामं वगैरे आवरली, कपडे भांडी फरशी, virajला झोपवलं. तर आता virajला तिथं झोपवलं आहे मी आणि आता इकडं म्हणलं चला पटकन स्वयंपाक करून घ्या, कारण भाजी तर करून घेतली होती मी त्याला बघत बघत. तर आता फक्त चपात्या राहिल्यात करायच्या, कारण आता मी दा डाळ भात वगैरे काही करणार नाही, म्हणलं चला संध्याकाळीच बनवूया वरण भात. तर आता इथं पीठ मळून घेते मी. तर swaraj पण दुपारच्या जेवणामध्ये चपाती भाजीच खाईल आणि virajला पण मी आता ना चपाती खाऊ घालते, म्हणजे आपलं हे दुधामध्ये आपलं बारीक आपलं काला करून आपलं तशा प्रकारे मी त्याला चपाती खाऊ घालते. त्याच्यामुळे म्हणलं भात वरण संध्याकाळी करूया, कारण संध्याकाळच्या टायमिंगला खा भात वरण तर हा एक टाईम लागतोच, दुपारी किंवा संध्याकाळी. तर म्हणजे मी काही जास्त असं नाही का, पी कोणी कोणी कसं करतं, पीठ मळून नंतर दहा पंधरा मिनिट त्याला भिजत ठेवणार, नंतर लगेच चपा त्यानंतर चपात्या बनवणार. तर तसं वगैरे मी काही करत नाही. पीठ मळून मळणे आणि लगेच तिथल्या तिथे चपात्या करून घेणे. तर खूप छान चपात्या अशा आहे, कारण पीठ ना जरा सैलसर असं तिंबायचं आणि लगेच चपात्या करून घ्यायच्या, तर खूप छान अशा चपात्या होत्या. जास्त घट्ट पीठ मळलं ना असं कडक चपात्या होत्या त्याच्यामुळे.
आता शनिवार रविवार दोन दिवस सुट्टी असल्यामुळे आता ना मुलांचा दंगा सुरूच राहतो. तर आता इकडं चपात्या करायला घेत होते मी, तर तेवढ्यात viraj उठून बसला. आता मग त्याला काय, आता त्याला झोका देत बसले. आता किमान त्याला मला ना एक तास तरी झोका देत बसायला लागला, कारण तो असा झोपणारच नाही. आणि इकडं स swaraj अभ्यास करत होता, त्याचा होमवर्क दिलेला. कारण आता तो म्हणत होता मम्मी मी खेळायला जाऊ का, तर मीच त्याला म्हणलं नाही का, अगोदर होमवर्क कंप्लीट कर आणि नंतरच खाली खेळायला जा. तर त्याचं म्हणणं असं होतं की उद्या पण सुट्टी आहे संडेला, मग मी उद्या करतो. पण कसं मुलं उद्या सुट्टी आहे असं करत म्हणजे अभ्यास करायला त्याला थोडं टाळतात. त्याच्यामुळे म्हणलं त्याला तू अगोदर अभ्यास कंप्लीट कर, तुझा होमवर्क कंप्लीट कर आणि नंतर खेळायला जा. तर तो तिथंच सांगत होता मला. तर त्याने पूर्ण त्याचा होमवर्क कंप्लीट केला. नंतर मग खाली खेळायला गेला, कारण नाश्ता वगैरे आंघोळ ते त्याचंही पूर्ण सगळं आवरलं होतं. तर इथं लायटरच ना खराब झालं होतं, काय माहिती virajने एका दिवशी घेतलं आणि पाण्यामध्येच डब्यावरती उभा राहतो तो आणि बेसिंग साईडला डब्बा घेतला, तिथं उभा राहिला आणि लायटर घेतला आणि बेसिंगमध्ये टाकलं, पाणी होतं पातेल्यात त्याच्यामध्ये आणि ते लायटरच चलत नाही, मग काय माचीसनंच गॅस पेटवावा लागला. तर इथं ना त्याला कसं तर मग तो झोपला नाही viraj, कारण ता एक तास झालं, मला आता चला उशीर होईल म्हणलं जेवण्यासाठी. त्याला झोळीत तसंच हलवत बसले मी, म्हणजे झोका देत बसले झोळीमध्ये. आणि इकडं मी चपात्या करायला घेतल्या. swaraj गेला होता खाली खेळायला, त्याच्यामुळं मी ना इथं पटपट चपात्या करून घेत होते. त्याला एक झोका द्यायचा, चपाती करायची, एक झोका द्यायचा, चपाती करायची, तर अशा पद्धतीने. तर कसं ना आता लहान मुलं असल्यामुळे त्याच्या म्हणजे त्याच्या वेळेनुसारच आपल्याला कामं करावं लागेल. मला तर त्याच्या म्हणजे तो झोपला तेवढ्या वेळेमध्येच काम करून घ्यायला लागतं. पण कसं शक्यतो जास्त कामं होतच नाही, कारण त्याची झोप दुपारची खूप कमी आहे, त्याच्यामुळे तो थोडासा झोपतो नाही, नाही म्हणलं तर एक तास देखील झोपत नाही तो. आंघोळ घातल्यानंतर लगेच उठतो. त्यावेळेमध्ये माझे एकच काम होतं, फक्त कपडे भांडे वगैरे असं कोणतं तरी एकच काम होतं. मग मी शक्यतो तर कपडेच धुते, कारण कसं ना तर तो जागी राहिला आणि मी जर कपडे धुवायला बाथरूममध्ये गेलं तर तो येणार, मग पाणी खेळणार, आंघोळ होणार. आणि त्याच्यामुळं मी काय करते, त्यानं झोपला तोपर्यंत अगोदर एकच काम करते, कपडे धुणे आणि वरी जाऊन वाळू घालणे.
तर मग तो उठल्यानंतर कसं भांडी वगैरे घरातली जी कामं असते त्याला बघत बघत मग ते करता येते. तर तशा पद्धतीने मी करते. तर आता हा फायनली कसं तरी झोपला तिथे, कारण त्याची झोपच झाली नव्हती. बाहेरून कसं मुलांचा आवाज, गर्दा, गोंधळ, आणि मी जिथे राहते ना तिथं बराच गोंधळ आहे. भाजीवाला तर ओरडत येणार, म्हणजे नाही का सारखंच कोणी ना तरी कोणीतरी येणार. खिडक्या वगैरे लावल्या तरी आवाज येतोच. तर चपात्या वगैरे करून घेतल्या, जेवण केलं मस्तपैकी. आणि हा म्हणजे हे बनवले आहे मी भेळ. तर चार वाजले होते. तर चला म्हणलं टाईमपास स्वराजसाठी. आणि रात्री आणली होती मी पाणीपुरी. तर पाणीपुरीचं पाणी उरलं होतं तिखट आणि गोड. तर स्वराजला भेळ आवडते, तर मग इथं भेळ बनवली. आणि भेळ खाल्ल्यानंतर मग पाच वाजले होते तोपर्यंत. पाच वाजता भेळ खाऊन नंतर मग चहा करत होते. इथं मी चहा घेत होते. तर म्हणलं चला आता कसं थंडीच्या दिवसात तर ना चहा असा कडक कडक एकदम गरम प्यावासा वाटता. तर अद्रक टाकून मस्तपैकी असा चहा केला. तर swaraj viraj दोन्ही एक इकडे एक उभा होता, इकडे एक उभा होता. तर त्यांना त्यांना दूध लागतच नाही, त्यांना बळच मला दूध पाजावं लागतं. तर या सर्वजण चहा घ्यायला. तर आजचा हा ब्लॉग म्हणजे व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद सगळ्यांना. Bye bye, take care.